प्रभाग क्रमांक 8 नंबरची रॅली आहे. परदेशपुरातून आपण सुरुवात केली आणि पुढे आपल्याला बोडके आणि बारवनगर बारवमध्ये जायचं आहे. बोडके नगर आणि बारवमध्ये मोठा रूट असल्यामुळं अधिकचा वेळ आपण इथे घेत नाही, पण सर्वजण या प्रभागात उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभागी झाला. मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण सर्वजण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्नेहलताई खोत, त्याचबरोबर या प्रभागातले उमेदवार पापा शेठ खोत आणि वैष्णवीताई चतुर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने चालू आहे. या 8 नंबर प्रभागामध्ये पूर्वी वैष्णवीनी नगरसेवक असताना अनेक कामं इथे केलेली आहेत. विशेषतः परदेशपुरा असेल, माही मोहल्ला असेल, शिपाई मोहल्ला असेल, वरचा बोडके नगर असेल, बाराव असेल, वल्लभशेठ बेनके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत नियोजनबद्ध विकासाचं काम आणि इथल्या परिसरातल्या लोकांना अपेक्षित असणारं काम वैष्णवीने त्या कालामध्ये करून दाखवलं. आणि पापाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शहर अध्यक्षपद भूषवत असताना कुठल्याही पक्षाचं पद होतं, पण कुठल्या प्रकारचं त्याच्याकडे नगरसेवक पद नसताना सुद्धा या शहरातल्या लोकांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली आहे. या शहरातल्या आरोग्याच्या समस्या असतील, कुठल्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा असेल, कोणाला काही जरी लागलं, घरामध्ये अडचण आली, व्यवस्थेसाठी काम करत असेल, अनेक लोकांना पापांनी त्याच्या आयुष्यामध्ये मदत केलेली आहे. आणि गेल्या 2-3 निवडणुका जर आपण पाहिल्या तर काही ना काही कारणास्तव पापाचं तिथं नगरपालिकेत जाण्यामध्ये हुकायचं. मला अजूनही आठवतं, जेव्हा मागची निवडणूक होती तेव्हा पापा शेठला नगराध्यक्षपद करायचं म्हणून सगळ्या शहराने ठरवलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठरवलं होतं. पण आता काही निर्णय संघटनेच्या जोरावर तो बदलला गेला आणि पापाबरोबर बाबा शेठ पण एक चांगले उमेदवार म्हणून तिथं निवडले गेले. पण अचानक तो बदल झाल्यामुळं काही प्रमाणामध्ये पक्षाला त्याचं नुकसान सहन करावं लागलं आणि त्यातून पापा पण नाराज झाला, म्हणजे त्याला तिकीट नाही दिलं तर, पण पक्षविरोधी कारवाई केली नाही, कोणावर खोटे नाटे आरोप केले नाही, घरी थांबला, पण पक्षाची बांधिलकी पापाने कधीच त्याच्या आयुष्यामध्ये सोडली नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, वल्लभ शेठ बेनके, अजितदादा पवार, दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या बरोबरीने ते काम करत आले. शिवाजीदादा काळे असतील, निवृत्ती शेठ शेरकर असतील, आताचे आपले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील, त्यांच्याही प्रचारामध्ये पापाने अत्यंत सक्रियने सहभाग घेऊन आपल्या राष्ट्रवादीचा विचार तळागाळापर्यंत पोहोचून मदत करत आलेला आहे. बांधकाम व्यवसाय बरोबर समाजामध्ये जे जे काम करायचे त्याचं बारकाईने नियोजन पापाने केलेलं आहे. त्याचबरोबर वैष्णवी सुद्धा इथे केलेलं आहे. म्हणून अनेक कामं आम्हाला इथं करता आली आणि त्यामध्ये विशेषतः जे कामं आम्ही इथं मुख्याने केलेले आहेत ते बोडकेनगर येथील मुख्य रस्ते जे आहेत ते कॉन्क्रीटीकरणाचा आम्ही ठिकठिकाणी रस्ते केले पाईप गटरसह, त्याची किंमत तब्बल 2.5 कोटी रुपयाची. शिंगोटे हॉस्पिटल शेजारी जो रस्ता कॉन्क्रीटीकरण केलाय 20 लाख रुपयाचा रस्ता केलेला आहे. सुनील शहा यांचं घर ते मनोहर केदार यांच्या घराचा जो रस्ता आहे तिथं 30 लाख रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता आपण केलेला आहे. साई कुंदन सोसायटी जवळ रस्ता आपण कॉन्क्रीटीकरणाचा केलेला आहे. गार्डनचं काम तिथं आपण मंजूर केलं आहे 30 लाख रुपयाचं. परदेशपुरातले गणपती मंदिर इथे मला जेव्हा जेव्हा मी इथं यायचो ते अनेक मंडळाचे कार्यकर्ते मागणी करायचे. आता बरीचशी आमची ती बांधव पलीकडून पण उभी आहे, पण त्यांनी मागणी केली, पापाने मागणी केली, मी कधी मागं पुढं पाहिलं नाही. तब्बल 30 लाख रुपयाचा गणपती मंडळाच्या समोर तो मंडप त्यासाठी मंजूर केलेला आहे. परदेशपुरातलं इथे विठ्ठल मंदिर आहे, तिथं प्रामुख्याने अनेक या समाजाचे, राजपूत समाजाचे परदेशपुरातले कार्यक्रम होतात. तर संध्याकाळच्या वेळेला जर आपण पाहिलं तर अनेक तरुण मुलं व्हॉलीबॉल खेळतात, ती प्रथा अजूनही चालू आहे. तिथे जवळपास बहुउद्देशीय इमारत बांधण्यासाठी 1 कोटी रुपये दिले आणि त्याचं काम तिथं बऱ्यापैकी चालू झालं, प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर परदेशपुरामधले रस्त्याचं कॉन्क्रीटीकरणसह पाईप गटरसह 40 लाख रुपयाचा निधी आपण खर्च केला.
जिजामाता उद्यान इथं थीम पार्क जे करायचं होतं त्यासाठी 1.5 कोटी रुपये गेले, पण ते अजून प्रत्यक्षात येणार आहे. बिरसा मुंडांचं आणि इतर आदिवासी क्रांतिकारकांचं स्मारक ते शेजारी जिजामाता उद्यान शेजारी जवळपास 50 लाख रुपयाचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मंजूर केलं. त्याचाही बापाने बारकाईने त्याच्यात लक्ष घालून ते उभं करण्याचं काम केलं, ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि याच प्रभागामध्ये आपल्या तहसील कचेरी आहे, पोलीस स्टेशन आहे. इथं तहसील कचेरीच्या मागे आपण मुख्य प्रशासकीय इमारत बांधतोय, त्याची किंमत जवळपास 37 कोटी आहे. तिथे परिसरामध्ये पोलीस स्टेशन बांधणार आहे, त्याची किंमत 5 कोटी, त्याची किंमत जवळपास 65 लाख रुपयाची आहे. ठिकठिकाणी असे सोलर हायमास बसवले, जसं आपण संदीप भाऊ इथं मागं बघतो सोलर हायमास. याच परिसरामध्ये आपण 2 बसवले, तिकडे त्या ग्राउंडच्या तिकडे 2 बसवले. अशा ठिकठिकाणी 53 लक्ष रुपयाचे असे सोलर हायमास बसवले. तसं ह्या प्रभागाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विकास कामं जर गिनती केली तर ते तब्बल 51 कोटीपर्यंत जातात, म्हणजे मुख्य प्रशासकीय इमारत पर्यंत. त्याच्यामुळे ते पैसे वाढले असं वाटतात. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कामं आपण या परिसरामध्ये केली. वल्लभ शेठचे अत्यंत जुने सहकारी आनंद शेठ परदेश यांनी पण या कामाच्या बाबतीत माझ्याकडे जेव्हा मागणी केली, कुठल्याच गोष्टीला कोणाला नाही म्हटलं नाही. पण आज ठीक आहे, प्रत्येकाचा स्वतंत्र असा अधिकार आहे निवडणुकीला उभा राहण्याचा. ज्यांनी ज्यांनी पैसे मागितले, काम केलं, ते वेगळ्या वेगळ्या पक्षातून आता उभे आहेत. जरी ते असतं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधी परदेशपुरा बोडकेनगर आणि बारोला कमी केलं नाही, भविष्यातही करणार नाही. ही वैष्णवी तर आमच्या घरातलीच बेनके परिवारातली आहे, म्हणून या परिसरातून अधिकचं मतदान या दोन्ही उमेदवारांना तर व्हायलाच पाहिजे. पण याच प्रभागातले आपले या सुनबाई स्नेहलताई खोत ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून उभे राहिले आहेत, शहरातून तर अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद, पूर्ण शहरातून तर स्नेहलताई खोत यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून पहिली पसंती मिळते. याची जाणीव पत्रकारांना सुद्धा ज्या वेळेला फिरतात त्यांना ती लक्षात येत असेल. पण आपल्या घरातली ही मुलगी, आपल्या घरातली सुनबाई, जेव्हा संपूर्ण शहरातून तिला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होणार आहे, तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या घरातलीच ही सुनबाई असल्यामुळं अधिकचं मतदान, म्हणजे जे काही 10 प्रभाग आहेत त्यातून सगळ्यात टॉपचं लीड या 8 नंबर प्रभागातून स्नेहलताई खोत यांना मिळायला पाहिजे, अशी माझी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे. पूर्ण शहरामध्ये आम्ही गेले 8-10 दिवस फिरत आहे.
आज फक्त माझा 8 नंबरचा प्रभाग राहिला, म्हणजे पूर्ण शहरात मी प्रत्येक गल्ली बोळात प्रत्येक ठिकाणी फिरलो. जिथे जिथे जाईल तिथे जे आत्मीयतेने प्रत्येक ठिकाणी जे स्वागत झालं, जिथे जिथे जाईल तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे कामं केली त्याच्याबद्दलचे लोकांमध्ये तो विश्वास आहे. जिथे जिथे जाईल तिथे तिथे त्या त्या जाती धर्मातल्या सगळ्याच लोकांना आम्ही त्यांचे धार्मिक स्थळ विकसित करण्यासाठी पैसे दिले. काही ठिकाणी काम झाले, पण काही ठिकाणचे काम नवीन जे कारभारी या तालुक्याचे निवडून आलेले आहेत त्यांनी जाणीवपूर्वक थांबवण्याचं काम ते केलं. हे जे काम थांबवलं, काहीतरी टेक्निकल अडचण दाखवून त्यांनी थांबवलेलं आहे. पण काल आपल्या सर्वांचे नेते अजितदादा इथं आले, त्यांच्या कानावर सुद्धा मी ती गोष्ट घातली, त्यांना पण त्याची ती कल्पना आहे. पण ही निवडणूक झाल्यानंतर आणि स्नेहलताई खोत जेव्हा नगराध्यक्ष होते त्यानंतर एक स्वतंत्र बैठक घेऊन हे सगळी कामं जे आमच्या देवदीप्तांचे आम्ही जे करतोय हे आम्ही आमचं भूषण सांगत नाही, ते देवांची सेवा करण्याचा भाग्य आम्हाला प्राप्त झालं असं आम्ही समजतो. ते प्रत्येक समाजाचे काम परिपूर्तस नेण्यासाठी अजितदादा पवार आणि हा अतुल बेनके कटिबद्ध आहे. एवढं या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात. परदेशपुरातले बरेचसे महिला भगिनी, आमचे नागरिक जे पापाच्या समर्थनार्थ इथं चांगल्या मोठ्या संख्येने उपस्थित झाले, तुमचेही मनपूर्वक मी स्वागत करतो. अरुण पारखे साहेब इथं आमचे तालुक्याचे एक नेते इथं आलेले आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो, हे सगळे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आहेत, कुठला मोठा नेता नाही. पापा आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये त्यांनी कधी मोठेपणा दाखवला नाही, नेतेगिरी केली नाही, कायम सेवाच करत आलेला आहे. आमचे सगळे नगरसेवक ही सेवाच करत राहणार आहे. मी कायम तुमची सेवाच करत राहणार आहे. भविष्यातलं जुन्नर शहर छत्रपती शिवाजी महाराजांना जे स्वराज्य त्यांनी जे निर्माण केलं होतं, त्यांना जसं राज्य अपेक्षित होतं सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचं, तसं आनंदवन आणि नंदनवन केल्याशिवाय मी राहणार नाही. एवढे या निमित्ताने सांगतो. फक्त 2 तारखेला 3 मतं द्यायचे, कोण कुठल्या नंबरला बघू नका, फक्त 3 घड्याळ बघायचे आणि घड्याळावर मतदान करून आम्हाला सगळ्यांना तुमची सेवा करण्याची संधी द्या, एवढी विनंती करतो आणि पुढच्या रॅलीला आपण मार्गक्रमण होऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.